नमस्कार, मी चित्रकार निखिल अंबादास तलकोकुल. जसं की बावीस जानेवारी रोजी राम मंदिर उद्घाटन निमित्त आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे बावीस जानेवारी रोजी प्रत्येकजण अयोध्येला जाऊ शकत नसल्याने आपल्याच गावात आसपास मंदिरात घरात साफसफाई करून बावीस जानेवारी हा दिवस मोठा सण साजरा करण्यास सांगितले होते. त्याचप्रमाणे माझ्या कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत काहीतरी वेगळं कलाकृती पोहोचवण्यासाठी मी एक प्रयत्न केला आहे. ते म्हणजे माझ्या रक्ताने प्रभू श्रीरामांची आणि अयोध्यातील मंदिरांची प्रतिमा रेखाटलेली आहे. ही पूर्ण चित्र काढण्यासाठी मला पाच तासाचा वेळ लागला आहे.